सुनाच्या माहेरचे लोक आले की ह्या सासरच्या लोकांचे असे तोंड वाकडे होतात, लवकर त्यांना बोलायला बी तयार नसतात. चहा पाण्याचं तर सोडाच, ती दारात बघितले की असे बघणार आणि खाली माना घालून बसणार. आता काय एवढे झोंबतात माहीत नाही. घरात पाऊल का दारात पाऊल, तवर तर त्या सुनाचं घरानं सांगायला चालू, अशीच करती तशीच करती, तुम्ही काही तिला शिकविलेलीच नाही, अशीच हाय, माझी लेक आल्यावर असं म्हणली, ही झालं ती झालं, अख्खं रामायण महाभारत तिच्या माहेरच्या लोकांच्या पुढे ठेवणार. बिचारे आपल्या लेकीला बघायला आलेले असतात, पाहुणे म्हणून 2 दिवस आलेले असतात. आणि पुन्हा तुम्ही सुनाकडून अपेक्षा करताय की त्या सुननं तुमच्या लेकीला जावयाला नीट करावं, पाहुणचार करावा. तुम्ही जसं वागताय मग ती सून कशी बघणार हो तुमच्या पाहुणेली? तिला बी राग येणारच की, तिला बी वाटणारच की अरे माझ्या माहेरचे लोक आले तर ह्यांनी एवढे तोंड वाकडे करून बसले, मग मी काय ह्यांच्या लोकांना करू? आणि दुसरी गोष्ट, तुम्ही काय म्हणताय की सुनानं माहेरी काय घरानं करू नये. सून नाही घरानं करत, तुम्हीच सांगताय तिच्या माहेरच्या आलेस की हिनं असं केलं, हिनं तसं केलं. मग आता त्या सुनाच्या आईबाप तिला विचारणारच की हो की बाई तू असं का करते, नीट राहा. मग तवा ती सांगती की मला असा असा त्रास होतो, मला ही लोक माझ्याशी असं असं वागतात. आणि परत तुम्ही तिचंच नाव घेताय की सूनच घरानं करते. सून नाही घरानं करत, तुम्ही तुमच्याच तोंडानं भुकताय त्यांच्यापाशी. आणि ती फक्त उत्तरं देते, ती फक्त तिची बाजू मांडते.